श्री स्वामी समर्थ मंडळी, भगवान शंकर आपल्यावर लवकर प्रसन्न होणारं दैवत आहे. जर तुम्ही भगवान शंकरांची सेवा करत असाल तर त्याच्यामध्ये काही गोष्टींची तुम्हाला काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही या गोष्टींची काळजी घेऊन भगवान शंकरांची सेवा केली तर त्याचं फळ लवकरच तुम्हाला प्राप्त होणार आहे व भगवान शंकरांचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहणार आहे. त्याच्यामुळे या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला आपल्या नियमात आणूनच भगवान शंकरांची सेवा करायची आहे. पहिली गोष्ट म्हणजे शिवसेवेमध्ये तुम्हाला सातत्य ठेवूनच भगवान शंकरांची सेवा करायची आहे. खंडित शिवसेवा कधीच फळ देत नाही. त्याच्यामुळे भगवान शंकरांची सेवा जर तुम्ही करत असाल तर त्याच्यामध्ये कधीच खंड पडू देऊ नका. जर तुम्हाला भगवान शंकरांची रोजची रोज सेवा करणं कठीण जात असेल तर सोमवार ते सोमवार तुम्ही सेवा करू शकता. दर सोमवारी प्रदोषला, शिवरात्रीला, महिन्याच्या शिवरात्रीला तुम्हाला भगवान शंकरांची सेवा करायचीच आहे. या सेवेमध्ये कधीच खंड पडू देऊ नका. शिवभक्तांनी शिवाची उपासना किंवा पूजन करण्यासाठी एकच शिवमंदिर ठेवायचं आहे. सतत शिवमंदिरे बदलू नये. आपण जर उगाचच सतत शिवमंदिरे बदलत बसलो तर आपल्याला आपण करत असलेला शिवभक्तीचा लाभ होणार नाही. त्याच्यामुळे शिवमंदिर आपल्याला एकच ठेवायचं आहे. एकाच शिवपंडीवर आपल्याला शिव भगवान शंकरांची सेवा करायची आहे. तुम्ही घरात देखील भगवान शंकरांचं पूजन करू शकता. जर घरात तुमच्याकडे शिवलिंग असेल तर त्याचं पूजन तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी शिवमंदिरात जाण्याची देखील आवश्यकता नाही. जर तुम्ही शिवमंदिरात जात असाल तर तुम्हाला एकाच शिवमंदिरात सतत सेवा करायची आहे. शिवमंदिर आपल्याला बदलायचं नाही. आपण आपले राहते घर सोडून जर काही कालावधीसाठी म्हणजे थोड्या दिवसासाठी जर तुम्ही बाहेरगावी गेलात तर शिवमंदिर तुम्ही बदलू शकता व शिवाचं पूजन तुम्ही दुसऱ्या मंदिरात करू शकता. आपण भगवान शंकरांचा जो मंत्र नियमित पठण करत आलेलो आहोत किंवा ज्या मंत्राचा जाप आपण नेहमी करत आहोत त्याच मंत्राचा जाप आपल्याला कायमस्वरूपी करायचा आहे. मंत्रामध्ये जर तुम्ही बदल केला तर त्याचं योग्य फळ तुम्हाला अजिबात मिळत नाही. तसेच भगवान शंकरांचे स्तोत्र, पोथी ज्या तुम्ही नियमित पठण करत आहात त्याच तुम्हाला कायमस्वरूपी पठण करायचे आहेत. त्याच्यामध्ये सतत आपल्याला बदल अजिबात करायचा नाही. भगवान शंकरांच्या सेवेवर तुमची दृढ श्रद्धा असायला हवी. शिवभक्तीवर तुमचा विश्वास असायला हवा, तरच आपल्याला त्याचं फळ मिळतं. भगवान शंकरावर जर तुमचा विश्वासच नसेल आणि तुम्ही कितीही शिवभक्ती केली किंवा शिवसेवा केली तरीही त्याचं फळ तुम्हाला अजिबात मिळणार नाही. म्हणूनच सर्वप्रथम भगवान शंकरावर तुमचा विश्वास असणं खूपच गरजेचं आहे. भगवान शंकरांची कितीही छोटी सेवा जर तुम्ही केली किंवा अगदी तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात सोमवार ते सोमवार दर्शनाला जरी गेलात तरीही त्याचं फळ तुम्हाला मिळतं. परंतु सर्वप्रथम तुम्हाला भगवान शंकरावर विश्वास ठेवायचा आहे, आपल्या भक्तीवर विश्वास ठेवायचा आहे व भगवान शंकरावर विश्वास ठेवूनच आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची आहे, तेव्हाच त्याचं फळ मिळतं. अगदी नामस्मरण जरी तुम्ही घे केलं तरीही ते विश्वास ठेवूनच करायचं आहे, मगच त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. शिवभक्तांनी सोमवार प्रदोष, सोमप्रदोष, मासिक शिवरात्री, महाशिवरात्री या दिवशी भगवान शंकरांची सेवा आपली केलीच पाहिजे. या दिवशी तुम्हाला भगवान शंकरांची सेवा करायचीच आहे. भगवान शंकरांच्या नित्यसेवेत शिवभक्तांनी सोमवार प्रदोष, शिवरात्री, महाशिवरात्रीचे व्रत आपल्याला करायचे आहे. जर तुम्हाला व्रत करणं कठीण जात असेल तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला जमेल तसे तुम्हाला व्रत करायचं आहे. ज्यांना आरोग्याच्या तक्रारी आहेत अशा शिवभक्तांनी उपवास नाही केला तरीही चालतं. त्यांनी फक्त स्तोत्र, मंत्र किंवा पोथी वाचन याच्यावर भर द्यायचा आहे. जे शिवभक्त आहेत ते भगवान शंकरांची सेवेची आवड म्हणून सेवा करू शकतात किंवा जीवनातील विविध समस्यावर मार्ग काढण्यासाठी देखील तुम्ही भगवान शंकरांची भक्ती, व्रते, साधना करू शकतात. शिव उपासकांनी आपण नियमित करू शकू, बंद पडणार नाही एवढी शिव उपासना किंवा शिवसेवा आपल्याला करायची आहे. उगाचच आपल्याला सातत्याने करता येणार नाही अशी शिवसेवा आपल्याला अजिबात करायची नाही. भगवान शंकर हे कनवाळू दैवत आहे. तसेच भोळा शंकर आपल्यावर लगेच प्रसन्न होतो. त्याच्यामुळे शिवभक्तांनी जर सातत्यपूर्ण अखंडित नित्यसेवा जर केली तर ती आपल्याला शीघ्र फलदायी ठरते. आपल्याला त्याचं फळ लवकरच प्राप्त होतं, यात काहीच शंका नाही. बऱ्याच जणांना त्याचे अनुभव देखील आलेले आहेत. बऱ्याच जणांच्या इच्छा आकांक्षा या शिवसेवेमुळे पूर्ण झालेल्या आहेत. शिव उपासना ही स्वतःसाठी देखील करता येते किंवा संकल्प करून आपल्या घरातील एखाद्या व्यक्ती जर आजारी असेल किंवा एक एखाद्या व्यक्तीवर संकट असेल किंवा आपल्या घरावर संकट असेल तर त्याच्यासाठी देखील तुम्ही संकल्प करून शिवसेवा करू शकता. आपल्या नित्य दिनचर्येला पूर्ण करून नोकरी, व्यवसाय, व्यापार इत्यादी सांभाळून आपल्याला शिव उपासना करायची आहे. याचे भान ठेवूनच आपण शिवभक्ती करायची आहे. आपल्या शिवभक्तीमध्ये जास्त अवघड भक्ती आपल्याला निवडायची नाही. आपली रोजची कामे, रोजची जे आपली दैनंदिन दिनचर्या आहे ती सांभाळून आपल्याला शिवसेवा करता येईल तेवढीच शिवसेवा आपल्याला करायची आहे. भगवान शिवाचे मंत्रपठण, पोथीवाचन, स्तोत्रपठण किंवा पूजन करताना आचार विचार यामध्ये सुचिरभूतता असायला हवी. दुसऱ्या व्यक्तीचे अहित चिंतून शिव्याशाप देऊन आपली शिव उपासना ही फलद्रूप होणार आहे, त्याचं फळ आपल्याला कधीच मिळणार नाही, हे लक्षात ठेवूनच आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची आहे. शिवाचे व्रत आराधना करत असताना आपल्याला मद्यपान, मांसाहार यापासून दूर राहायचं आहे, तेव्हाच तुम्हाला भगवान शंकरांचे व्रत करायला जमणार आहे.
एखाद्या गरीब व्यक्तीची किंवा गरजू व्यक्तीची जेवढी मदत तुम्हाला करता येईल तेवढी मदत शिवभक्तीमध्ये तुम्हाला करायची आहे. दुसऱ्या व्यक्तीचं सुचिंतन करणे हीच खरी शिवसेवा आहे. अन्यथा दुसऱ्याला मागे खेचण्यात आपण जर वेळ घालवीत असेल तर भगवान शंकर आपल्याला कधीच प्रसन्न होणार नाहीत. भगवान शंकरांची सेवा करताना आपल्याला दुसऱ्याचं अहित कधीच साधायचा नाही. आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होईल अशा गोष्टी देखील आपल्याला कधीच करायच्या नाही. शिव उपासनेमध्ये आपलं मन साफ ठेवूनच आपल्याला शिवभक्ती करायची आहे, तरच भगवान शंकर तुम्हाला लवकरात लवकर प्रसन्न होतील. शिवभक्तीमध्ये जास्त खर्चिक असं काहीच नसतं. शिव उपासना अगदी मनापासून तुम्हाला करायची आहे. भोळा महादेव तुमच्यावर लगेच प्रसन्न होईल. या उपासनेमध्ये जास्त खर्च करून, जास्त अट्टहास करून शिवभक्ती तुम्हाला करण्याची गरज नाही. अगदी पाण्याने जरी अभिषेक तुम्ही भगवान शंकरांचा केला तरीही भगवान शंकर आपल्यावर लगेचच प्रसन्न होतात. जास्त खर्चिक असं भगवान शंकरांच्या सेवेमध्ये काहीच करण्याची गरज नाही. जास्त अट्टहास देखावा करण्याची अजिबात आपल्याला गरज नाही. आपण जेवढं जमेन आपल्याच्याने तेवढी सेवा भगवान शंकरांची करायची आहे. अगदी नामस्मरण घेणं जर तुमच्याच्याने शक्य असेल तेवढं देखील तुम्ही करू शकता. एखादं स्तोत्र पठण करणं देखील तुमच्याच्याने शक्य होत असेल ते स्तोत्र देखील तुम्ही नित्यनेमाने पठण करायचं आहे. किंवा शिवलीला अमृत किंवा शिवपुराण याचे पारायण देखील तुम्ही करू शकता. भगवान शंकरांची केलेली सेवा कधीच वायाला जात नाही. त्या सेवेचं नियमित फळ तुम्हाला योग्य वेळी मिळतं. परंतु ब त्याआधी भगवान शंकरांच्या सेवेवर तुमचा पूर्ण विश्वास असायला हवा, तरच त्याचं फळ तुम्हाला मिळतं. भगवान शंकराचं पूजन तुम्ही घरच्या घरी देखील करू शकता. मंदिरात जाणं गर शक्य नसेल तर घरच्या घरी भगवान शंकराचं पूजन नक्की करावं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.